श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, दत्त जयंतीला म्हणजेच मंगळवारी उद्या दत्त जयंती आलेली आहे. तर या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा सुद्धा आहे आणि म्हणूनच या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण या मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेमध्ये एक हजार पटीने कार्यरत जास्त असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्याने दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास आपल्याला मदत होते. त्याचबरोबर या दिवशी काही सेवा आणि उपाय जर आपण केले तर त्याचा सुद्धा आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील ती सगळ्या अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकट हे दूर होतील आणि याचबरोबर सात पिढ्यांचे दारिद्र्य सुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, दत्त जयंतीच्या दिवशी उद्या आपल्याला दत्त महाराजांची तसेच स्वामी महाराजांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तसेच दत्त जयंतीच्या सात दिवस अगोदर आपण गुरुचरित्र पारायण करतात. दत्त जयंतीच्या दिवशी भजन केलं जातं, कीर्तन असतात. तर यासोबतच अनेक कार्यक्रम सुद्धा या दिवशी केले जातात. दत्तगुरूंची पूजा केली जाते, धूप दीप ओवाळून आरती केली जाते आणि त्याचबरोबर सुंठवड्याचा त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची सुद्धा पूजा करतात. अर्थात उंबराच्या झाडाला दूध आणि पाणी हे अर्पण करून त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. अकरा प्रदक्षिणा आपल्याला घालायची आहे आणि त्याचबरोबर आपली जे काही इच्छा आहे, मनोकामना आहे ते सुद्धा तिथे आपल्याला बोलायची आहे. अशी ही जी काही पूजा जी आहे ते सेवा जे आहे ते दत्त जयंतीला केल्या जातात. त्याचबरोबर आपण दत्त महाराजांचा फोटो जर बघितला असेल तर त्यामध्ये एक उंबराचं झाड असते त्यांच्या मागे आणि त्याचबरोबर त्यांच्याजवळ एक गाय असते, त्याचबरोबर चार कुत्रे त्यांच्याजवळ असतात. तर या दिवशी गाईला आणि उंबराच्या झाडाला त्याचबरोबर कुत्र्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं, त्यांची सेवा करायला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला या दिवशी गायीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, गाईला सुद्धा एक वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे आणि आणि कुत्र्याला सुद्धा आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपण या दत्त महाराजांच्या फोटोमध्ये बघितलं असेल की त्यामध्ये चार कुत्रे असतात. तर ते चार कुत्रे म्हणजे चार वेद असतात. ते म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि शेवटचा म्हणजे अथर्ववेद. तर असे हे चार कुत्रे म्हणजे चार वेद आहे. तर म्हणूनच या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर कोणती वस्तू आपल्याला या दिवशी खाऊ घालायची आहे तर बघा, तुम्हाला दोन वस्तू मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर, तर यामध्ये तुम्हाला जे वस्तू शक्य होईल ते तुम्हाला खाऊ घालायचे आहे. तर सर्वप्रथम आपल्याला या दिवशी चपाती खाऊ घालायची आहे. तर, तर आपल्याला चपाती कशी खाऊ घालायची आहे, तर त्याला चपाती बनवताना त्या कणिकमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं मीठ घालायचं नाही आहे. यानंतर हे चपाती आपल्याला बनवायची आहे आणि ही चपाती आपल्याला तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि या चपातीवर ते आपल्याला थोडंसं गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि यानंतर हे एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि ताट जे आहे ते आपल्याला आपल्या देव्हाऱ्यात दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या समोर आपल्याला ठेवायचे आहे आणि तुमच्या जे काही अडचणी असतील, संकट असतील ते दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला हे चपाती जे आहे ते आपल्याला उचलून कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. आता कुत्र्याला खाऊ घालताना तुम्ही काही कुत्र्याला खाऊ घालू शकतात, कोणत्याही कलरचा कुत्रा असो त्याला तुम्ही हे वस्तू खाऊ घालू शकता. त्याचबरोबर दुसरं पदार्थ सुद्धा तुम्ही का कुत्र्याला खाऊ घालू शकता, ते म्हणजेच खीर. तर तुम्हाला खीर जे आहे ते तीन वस्तू वापरून तुम्हाला खीर बनवायची आहे. दूध, साखर आणि तांदूळ ह्या तीन वस्तू वापरून तुम्हाला खीर बनवायची आहे. पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण महालक्ष्मीला सुद्धा खिरीचा नैवेद्य दाखवत असतो आणि दत्त महाराजांना सुद्धा आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये खीर हे आपण बनवणारच आहे. तर आपल्याला या तीन वस्तू वापरून खीर बनवायची आहे. यानंतर आपल्याला हे वाटीभर जे खीर आहे ते आपल्याला सर्वप्रथम देव्हाऱ्यामध्ये आपल्या दत्त महाराजांच्या समोर, आपल्या स्वामींसमोर ठेवायचे आहे आणि जी आपली काही इच्छा, मनोकामना असेल ते आपल्याला बोलायची आहे, आपल्याला प्रार्थना करायची आहे. जे काही आपले संकट असतील ते दूर होण्यासाठी दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दत्त महाराजांचा मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. जो तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्हाला मंत्राचं एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळे अडचणी, दुःख, संकट दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि ही जी खिरीची वाटी तुम्ही ठेवलेली आहे ते उचलून तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचे आहे की वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्याचा आपल्याला थोडासा गंध तयार करायचा आहे, थोडी ओली करायची आहे आणि हे आपल्याला आपल्या कपाळाला तसेच आपल्याला कुत्र्याच्या कपाळाला सुद्धा हे गंध जो आहे हळदीचा तो आपल्याला लावायचा आहे आणि याचबरोबर आपले सर्व दुःख, अडचणी जे आहे ते सुद्धा नष्ट होतात. दोन्ही वस्तू जर तुम्हाला शक्य होतील तर दोन्ही वस्तू तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकतात किंवा मग तुम्हाला एक वस्तू शक्य होईल तर ते सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात. जर तुम्ही उद्याच्या दिवशी कुत्र्याला हे एक वस्तू जे आहे ते खाऊ घातली तर यामुळे तुमच्या आयुष्यामधले जे काही अडचणी असतील ते नष्ट होऊन जातील, जे दूर होऊन जातील आणि कुठल्याही प्रकारच्या अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये राहणार नाही. तसेच तुम्हाला जर सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीला सोडून दुसऱ्यांनी कोणीही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. पुरुषांनी, मुला मुलींनी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्हाला उद्याच्या दिवशी न विसरता हा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.